Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नितीन घोडके यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. कुंभकार ग्रुपच्या वतीने सत्कार. घोडके यांची झालेली नियुक्ती समाजासाठी भूषणावह. प्राध्यापक बाळासाहेब वाकचौरे. सामाजिक कार्यकर्ते नितीन कान्होबा घोडके यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट शहर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कुंभकार ग्रुपच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी माजी प्राचार्य बाळासाहेब वाकचौरे, सुधाकर देवतरसे, राजापुरे, केरू डोके, ॲडव्होकेट अभय राजे, उज्ज्वला राजे, ताराबाई देवतरसे, ॲडव्होकेट अश्विनी राऊत, माजी मुख्याध्यापक राजेंद्र गोरे, उद्योजक खुशाल जाधव, सुहास लवलेकर आदींसह समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नितीन घोडके विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आहेत. त्यांचा असलेला जनसंपर्क आणि समाजात काम करण्याची तळमळ पाहून आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी नुकतीच त्यांच्या नियुक्तीची घोषणा केली. घोडके यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
नगर शहर कुंभार समाजाचा जो कुंभकार ग्रुप आहे, या ग्रुपच्या वतीने आमच्या कुंभार समाजातील आदरणीय श्री नितीनजी घोडके यांची नगर शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल कुंभार समाजाच्या त्या ग्रुपला अतिशय आनंद झाला आणि त्या प्रित्यर्थ नितीनजी घोडके यांचा आमच्या कुंभकार समाजाच्या वतीने आणि तसेच जिल्हा पोलीस उपनिरीक्षक बा बोरसे साहेब यांची जिल्हा पो पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल आणि ते आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आले आहेत आणि आज सेवा करतायत, हाही आमच्या कुंभार समाजाला मोठा अभिमान आहे. म्हणून कुंभकार ग्रुपच्या वतीने त्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे. त्यासाठी कुंभकार ग्रुपचे आणि आमच्या कुंभार समाजाचे बांधव या ठिकाणी बहुसंख्य ठिकाणी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या साक्षीने हा आम्ही सत्कार केलेला आहे.
नितीनजी घोडके यांची नगर शहर राष्ट्रवादी पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचा आमच्या कुंभकार ग्रुपच्या वतीनं, कारण सर्व कुंभार बांधव जे आहेत त्या कुंभार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार आयोजित करण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पोलीस उपनिरीक्षक बोरसे साहेब यांचाही समाजाच्या वतीने या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच श्रेयस राजापुरे या विद्यार्थ्यानं सुद्धा एम बी बी एस परीक्षेच्या तिसऱ्या वर्षामध्ये यशस्वी पदार्पण केलं, त्याचंही समाजाच्या वतीने या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला, सत्कार करण्यात आला. नितीनजी घोडके जे आहेत ह्या नितीनजी घोडकेंच्या संदर्भामध्ये की एक समाजाला भूषणावह अशा प्रकारची कामगिरी या ठिकाणी झालेली आहे.
आणि या कामी आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांनी एक समाजाला चांगल्या पद्धतीनं न्याय दिला. त्या नितीनजी घोडकेंचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आहे. त्यांच्या हातून समाजाचे काही प्रश्न असतील ते प्रश्न निश्चितपणानं ते सोडवतील. भैयाच्या माध्यमातून आम्हाला हा न्याय मिळालेला आहे, त्याबद्दल आमच्या सर्व समाज बांधवांना खऱ्या अर्थानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आनंद झालेला आहे आणि त्यांचेसुद्धा समाजाच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभार. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.